निरोपाचा कार्यक्रम तसेच सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि विद्यार्थी बालमित्रांनो, मनानं दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, नेतृत्व शानदार असं सर्वसमावेशक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले सर.
सर आत आल्यानंतर सर्व विद्यार्थी
आज सरांचा निरोप व सदिच्छा समारंभ. मित्रांनो, आयुष्याच्या उतरणीला हळूहळू उतरत जावे, चालता चालता पायामधले बळ तेवढे जपत राहावे.
माती आणि माता फरक आहे फक्त वेलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी खुशीपोटी घेते. त्या दोघांना देखील मी मनपूर्वक नमस्कार करतो.
कर्तृत्वाची उंची तुमच्या आम्हा सर्वांस ठावे, तुमच्या आठवणीच्या हिंदोळ्यावर नित्य सदा झुलत राहावे, नित्य सदा झुलत राहावे.
त्याचबरोबर आपल्या नंदी गावचे ग्राम ग्रामदैवत हलसिद्धनाथ याच्या चरणी वंदन करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
आदरणीय सर म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, निर्भीड वैचारिक शैली, उत्तम संघटन शैली, आदर्श शिक्षक, प्रशासनाची जाण असणारा कुशल मुख्याध्यापक अशा अनेक भूमिका आयुष्याच्या रंगमंचावर साकारणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व.
आज आपण आपल्या शाळेमध्ये जवळजवळ पाच वर्ष ज्यांनी सर्व्हिस केली, काम केलं.
गेल्या अनेक वर्षात शाळेच्या जडणघडणीत सरांचा मोलाचा वाटा. आम्हा विद्यार्थ्यांना कधीही काही कमी पडू दिलं नाही. जिथं कमी तिथं आम्ही या उक्तीप्रमाणे विद्यार्थी आणि शिक्षकासोबत सर नेहमी पाठीशी राहिले. शेवटी सरांविषयी एवढंच म्हणेन, सरांचा स्वभाव रसाळ फणसासारखा, वरून काटेरी पण आतून गोड. समृद्धीने भरलेल्या जगण्याला तुमच्या पुन्हा मिळू दे निरोगी आयुष्याची जोड, निरोगी आयुष्याची जोड. एवढं बोलून मी माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक हाकेला नाही न म्हणता हजर असणारे, त्याचबरोबर कोणत्याही अडचणीला मात करण्यासाठी मदतीचा हात पुढे ठेवणारे सर, अत्यंत प्रिय असे मित्र दिनकर सरांचे श्री दोनू सर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही पेन देऊन आमच्या मुलींचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो.
किती लांब असो असे लाभलेले अध्यक्ष म्हणजे टीपी मेंबर मंदोना हवालदार, माजी टीपी मेंबर, त्याचबरोबर आमच्या शाळेचे एस चे अध्यक्ष, माजी पंचायत अध्यक्ष बंडो नायकवडी, आमचे मार्गदर्शक कन्नड शाळेचे नुकताच निवृत्त झालेले पायनावर सर, शिक्षक सोसायटी संचालक, कायम आमच्या शाळेविषयी जरी कन्नड असले जास्त त्यांचं वातावरण तरी आमच्या शाळेविषयी नेहमीच आदर व्यक्त करणारे श्रीमान आरभावी सर, त्याचबरोबर आमच्या आजचे सत्कारमूर्ती दिनकर सर, त्यांच्या धर्मपत्नी सर, त्यांचं नाव पाटील सर, त्याचबरोबर शिक्षक शिक्षक सोसायटी संचालक आमचे नेहमी मान.